दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे वाहे चंद्रभागा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. आषाढी कार्तिकी एकादशीला साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला. लाखो भक्त येती देवा तुझ्या राऊळात, लाखो भक्त येती देवा तुझ्या राऊळात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. नामदेव चोखोबा संत थोर झाले, नामदेव चोखोबा संत थोर झाले, भोळा भक्त तुकोबा वैकुंठास नेले, भोळा भक्त तुकोबा वैकुंठास नेले. ध्यानी मनी ठेवा विठ्ठलाचे नाम, ध्यानी मनी ठेवा विठ्ठलाचे नाम, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत.
येथे टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला हा देवा तुझा दरबार. येथे टाळ मृदुंगाचा होतो गजर, दुमदुमला हा देवा तुझा दरबार. साधू संत येती देवा तुझ्या राऊळात, साधू संत येती देवा तुझ्या राऊळात. पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात. पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. धन्यवाद.